घरगुती वीज चोरी रोखण्यासाठी waghod येथे नवीन केबल तार जोडणी. रावेर तालुक्यातील waghod गावात वीज चोरीला आळा घालण्यासाठी आणि जीर्ण झालेल्या विद्युत तारा काढून नवीन केबल टाकण्याचं काम सुरू झालं आहे. त्यामुळे वीज चोरीला मोठ्या प्रमाणावर आळा बसणार आहे. waghod गावात 4 ट्रान्सफॉर्मर असून विजेची चोरी मोठ्या प्रमाणात होते, ज्यामुळे प्रत्येक दिवशी फ्यूज जाण्यासारख्या समस्यांना ग्राहकांना तोंड द्यावं लागतं. त्यातच गावामध्ये महावितरण कंपनीचा स्थायी लाईनमन नसल्यानं मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. waghod गावामध्ये मोठ्या प्रमाणावर विद्युत तारांवर आकडे असल्यामुळे महावितरण कंपनी डबघाईला आल्याचं चित्र बघायला मिळत होतं. वीज चोरी मोठ्या प्रमाणात होत असल्यानं महावितरण कंपनीनं संपूर्ण गावामध्ये एअर बंच केबल वायर बसवण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्यासाठी लागणारे पोल आणि खड्डे खोदण्याचं काम सुरू झालं आहे. एअर बंच केबल वायर बसवण्याचं काम लवकरच पूर्ण होणार आहे. एकंदरीत नवीन केबलमुळे वीज चोरीला आळा बसणार असून वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण कमी होणार आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर.
Loknayak news.